Mai Marathi माय बोलीचं महाचॅनल.
सोन्याचं मंगळसूत्र अखंड माझ्या गळ्यात, बालाजीरावाचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
हॅलो. शिंग शिळीचं पान केळीचं ऐंशी दुरण नऊशे जारी, काय काय परी शेवयाचा आजूक त्याच्या नाजूक, भात भाताची कडी ताकाची, लेक कुणाची आईबापाची, सून कुणाची सास सासऱ्याची, आयफळ जायफळ, रुक्मिणी म्हणते नाव घे नाव काय फुकाचं, हळदी कुकाचं, हळदी कुकाचे वाट्या, चांदीचे पाट सोन्याचे ताट, ज्ञानोबा पाटील बसले पूजेला, आता समय आला होते तीनशे साठ.
सूर्या उगवला सकाळच्या परी, चांद सूर्या नमस्कार करी, पलंग टाकला माडीवरी, राई फुलाची केली गादी, जाई फुलाची केली वशी, मोरपंखी कमानी काकावपती येळ केली, तवा माडीवर गेली, पुन्हा बर्फी तयार झाली. झारी भरून पाणी दिली, एकशे दुरण नऊशे झारी रुकवत गेले पाटलादारी, पाटील म्हणतो नाव घे पुरी, नाव काय फुकाचं, हळदी कुकाचे, हळदी कुकाचे गेले पाट, दिगंबर पाटलाच्या नावाला रुपये लागले तीनशे साठ.
राजहंस पाखराला गुंजगुंज डोळे, रासोजी पाटलाची मूर्ती माझ्या हृदयात खेळे.
होळीच्या पूजेला पुंजित्यात गौरी, लक्ष्मण पाटलाचं नाव घेते पुण्याला हाय नवरी.
राम राज्यात केलं युद्ध, कृष्णा राज्यात खाल्लं दही.
बघ मोठा आहे.
राम राज्यात केलं युद्ध, कृष्ण राज्यात खाल्लं दही, व्यंकट पाटला सडका जोडा त्रिभुवनात नाही.
हा बरं बरं पदर घेऊ द्या.
हा पदर घेऊ द्या.
इटेवरी इटोबा उभा, रुक्मिणी होती जुबा, बापूराव पाटलाच्या मागे परमेश्वर उभा.
महादेवाच्या पिंडीवर बेल टाकते वाकून, उद्धव पाटलाचं नाव घेते सगळ्या मोठ्यांचा मान राखून.
तुमचं खटलं बकून लांब लांब घेते काय.
येत होते जात होते, खिडकी वाट पाहत होते, खिडकी लागली कानाला, रुपये देते पानाला, एवढा साईज कुणाला, राजू पाटलाच्या गुणाला.
आता येईना म्हणून कसं.
सात समुद्राच्या पलीकडे राधाकृष्णाचा खेळ, विनायक पाटलाचं नाव घेते संध्याकाळची वेळ.
हे मिठाच पाणी.
नाही नाही
लांब लांब त्या मायकात घेते, आता बारकुस घेते हे का
मध्ये ऐकू जाते उगी घे.
हा ह्याच्यातच का?
हा ह्याच्यातच.
झुंझुन जुन्यात बसले मेन्यात कंचोळी अंगात गुलाल भांगात लवंगा मोठी जायफळ ताले पितांबर पित्रीच्या दारी पित्रीतून घेतली खोली उघडली खोली. खोलीत खोल खोलीत परात परातीत भात भातावर तूप तुपासारखं रूप रूपासारखा जोडा चंद्रभागेला पडला येडा. काय परी रुकवत गेलं पाटलाच्या दारी. पाटील म्हणतो नाव घे पोरी. नाव काय फुकटाचं. हळदी कुंकाच्या खाली बुक्याची पुडी. भागवत पाटलाच्या जीवावर ओली मंगळसूत्राची जोडी.
बोलाय मोठ्यानं बोलता नाव घ्यायला म्हणलं की निवळच हलकं.
इकडे बघा, जवळ जरा माझ्या.
चांगलं घ्या, म्हणजे बाहेर सत्तर पत्र घेऊ नका, चांगलं नाव घ्या.
शेरचं वांगू बिदरचा मसाला, शंभर पाटलाच्या नावाला अभिमान कशाला.
कोंडमाय
आता नाही.
जवळ जरा माय.
मऊ मऊ साय धर्माजी पाटलाचं नाव घेते तेलच्या वाडग रुक्मिणबाई.
बस झालं, अजून संपल्यावर हे करायचे.
जेवत आहो का तीन बारी पटकन नाव घ्यायचं.
आकाशात चमकतंय तारा, आकाशात चमकतंय तारा, अंगठी चमकते हिरा, भारत पाटील माझ्या जीवनाचा सहारा.
निलवणी आकाशात पक्षी चालतो गात गात, सुरेशरावांच्या हाती दिला हात तर झाली जन्माची साथ.
सत्य सावित्रीने यम्याचा केला पिच्छा, प्रदीप पाटील जन्माला जावे हीच माझी इच्छा.
ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, माधव पाटलाचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
साती समुद्राच्या पलीकड राधाकृष्णाचा खेळ, माधव पाटलाचं नाव घेते संध्याकाळची वेळ.